राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या दुकानांच्या फलकाबाबत पुणे महानगरपालिकेचे व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, शिवभक्तांमध्ये नाराजी. पुणे येथील महात्मा ज्योतिबा फुले मंडई ते स्वारगेट दरम्यानच्या मार्गाला छत्रपती श्री शिवाजी महाराज मार्ग असे नामकरण फलक पुणे महानगरपालिकेतर्फे लावण्यात आले आहे. छत्रपती शिवरायांबद्दल अतिशय सजग असणाऱ्या पुणे शहरामध्ये या मार्गावर असणाऱ्या बहुतांश दुकानांचे नाम फलकावर छत्रपती श्री शिवाजी महाराज रोड ऐवजी शिवाजी रोड असा उल्लेख सर्रास केल्याचे दिसत आहे. शिवरायांचा अवमान असल्याची शिवभक्तांची भावना आहे. याबाबत शिवभक्तांमधील व्यक्त होत असणाऱ्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर झंझावात न्यूज संपादक सचिन मेहता यांनी काही दुकानदारांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले, सगळ्यांनी तसा उल्लेख केला त्यामुळे आम्ही पण तसा केला आहे. याबाबत बदल करण्याचे संबंधित यंत्रणेने सांगितले तर आम्ही नक्कीच करू. तर काही जणांनी रोडचे नाव आहे तेच लिहिले आहे, त्याने फरक काय पडतोय असे देखील सांगितले. याबाबत पुणे महानगरपालिका तातडीने दखल घेणार का? Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.